स्वागत करूया. यानंतर खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाचे सन्मानार्थी आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच शिवदास भैया भोसले यांचा सन्मान या ठिकाणी अभिनेते सयाजी शिंदे सर करतील असं मी त्यांना विनंती करतो. अभिनंदन करूया. अतिशय जबरदस्त या ठिकाणी कामगिरी बजावण्यासाठी त्यांना पुढच्या भावी काळासाठी पुढील पाच वर्षामध्ये चांगलं काम करण्यासाठी आपण सदिच्छा देऊया आणि आपण त्यांच्याकडून चांगला गौरव होईल अशी अपेक्षा बाळगूया. सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की पुढे या, शुभम भैया पुढे या.
मी सदस्यांना विनंती करतो की आपण एक एक जण पुढे या.
यानंतर आपल्या ग्रामपंचायतचे विद्यमान डेप्युटी सरपंच भारतीताई चौगुले यांना विनंती की आपण पुढे यावं.
शुभम भोसले, कृपया आपण पुढे राहा.
यानंतर भानुदास भोसले यांना विनंती की आपण पुढे यावं. त्यानंतर प्राचीन भोसले यांना विनंती आपण पुढे यावं. भानुदास भोसले यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर आहे प्राचीन भोसले.
टाळ्या गाण्यावरती वाजवलं तरी चालतील, गाण्याच्या तालामध्ये सर्वांनी, कारण आमच्या गावाचा हा सत्कार आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. जे दिसत टाळ्या वाजवत नाही त्यांच्याकडे माझं लक्ष आहे.
यानंतर प्रियांकाताई खंडाळे यांना विनंती पुढे यायचं.
टाळ्या बाजूला वाजवत नाही टाळ्या, सर्वांनी टाळ्या वाजवत राहा.
प्रियांकाताई खंडाळे, सदस्य प्रियंकाताई खंडाळे. यानंतर सदस्य वंदना भोसले.
यानंतर वंदना भोसले यांनी पुढे यावं. त्यानंतर पुढचे सन्मानाचे आहे
सर्वांनी हात वरती करून गाण्याच्या तालावर.
वंदनाताई आवळे.
म्हणणारे अग्रंदोगाव सयाजी सरांना सन्मान सोहळा हा जास्त आवडत नाही, तर तो सन्मान करायचा तर वृक्षांचा करा असं काही म्हणत असतात. त्यामुळे सगळ्यात जास्त वेळ त्यांना द्यायचा आहे तो म्हणजे फक्त महिलांच्यासाठी आणि या गावातील नागरिकांच्यासाठी, मुलांच्यासाठी. त्यामुळं आजचं या ठिकाणचं भाषण मी इथंच थांबवतोय. मी आदरणीय सयाजी सरांना विनंती करतो की आपण महिलांना, गावकऱ्यांना संबोधित करावं व त्यानंतर आपल्या मनातील असलेले प्रश्न तुम्ही डायरेक्ट सयाजी सरांना विचारू शकता. तुम्ही विचारलेले प्रश्न सयाजी सर इथं बसून उत्तर देतील. त्यामुळे ज्यांना कोणाला बोलायचं असेल त्यांनी फक्त हात वर करायचा, तिथं माईक पोच होईल. मी आदरणीय सयाजी सरांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
काल हैदराबादला शूटिंग करत होतो. आलं रे आलं की पहिला मेकअप मध्ये येतो, मेकअप करतो, कपडे घालतो. तसं इथं आल्याला पहिला तो फेटा आणि ते मग कार्यक्रम म्हणलं की पहिला मेकअपच कंपल्सरी होतो.
तर औपचारिक बोलायचं झालं तर व्यासपीठावर मान्यवर सगळे काय म्हणजे बसणाऱ्या लोकांच्या मनातली गोष्ट काय असते, किती वेळ घेतात फेटे बांधायला, सत्कार करायला, सगळ्यांची नावं घ्यायला, जीव जातो ऐकून बघून बघून बघून, त्यात काय एवढं, तर डोक्याचा ताप असतो तो. पहिलं मला आज अतिशय आनंद झाला त्या म्हणजे अग्रणी धुळगावच्या सर्व महिला वर्गाचा अभिनंदन. कारण आता लोकशाही पुरुषांच्या हातात वाचेल असं काही दिसत नाही, हे आता सत्तर वर्षात क्लिअर झालं आहे. त्यामुळे आता जर स्त्रिया पुढे आल्या आणि त्यांनी मनावर घेतलं तरच ते म्हणजे मला झिरो बजेट इलेक्शन ही संकल्पनाच इतकी आवडली आणि त्यासाठी मी घोरपडे साहेबांचा विशेष आणि तुमच्या इथल्या भोसले मंडळी सगळ्या मंडळींचा विशेष अभिनंदन की तुम्ही ते सक्सेस करून दाखवलं. तर ही संकल्पना या गावात सक्सेस झाली, ही भारतासाठी आदर्श आहे. कारण भारत आता जरा गडबडला आहे. म्हणजे आता परिस्थिती अशी आहे की जर आकडे ऐकले खाजगीमध्ये तर खासदाराला चाळीस कोटी पन्नास कोटी खर्च येतो, कुठल्या कुठल्या आमदाराला साठ साठ कोटी खर्च येतो. म्हणजे साधं भरती व्हायचं म्हणलं तर इतके लाख द्यावे लागतात. मग तो इन्स्पेक्टर भरती व्हायचा असेल तर, डॉक्टर व्हायचा असेल तर तो पैसे घेतो आणि मग भरती होतो. मग पहिलं काय करतो, तो लोन काढतो, ते पैसे खर्च केलेले असतात त्याला ते काढायचे असतात ना. मग त्याचा प्रश्न असतो की मग मी जर घालवलेले पैसे तर पहिले ते मला मिळाले पाहिजेत ना. इथेच सगळी गोष्टी सुरू होते आणि ती आता आपल्या हाताबाहेरची गेलेली आहे. मला असं वाटतं की अग्रणी धुळगावच्या महिला वर्ग हा ह्या सगळ्याला नवीन वळण देऊ इच्छितोय. ही भारतासाठी, भारताच्या लोकशाहीसाठी अतिशय आनंदाची, आदराची आणि अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि त्यातून कुठलंही तुमचा शिवदास भोसले हा म्हणजे सह्याद्री देवराच्या वतीनं पहिल्यांदा असं या कामासाठी आम्ही इकडे आलो होतो आणि त्यात काम करणाराच एक शिक्षक जो माणसांचा चांगले विचार देऊ शकला, त्याच्या विचाराला तुम्ही किंमत दिली आणि पहिला असा ग्रामपंचायतीत सरपंच निवडून आला की त्यांना सगळ्या महिलांनी आणि काही गावातल्या चांगल्या विचारांच्या लोकांनी त्यांना सपोर्ट केला. कारण आता पक्षाचं जाहीर मान्य करावंच लागतं व प्रत्यक्ष आपण ऐकत असतो की फार माईकचा व्हॉलो काय येतोय. हॅलो, अजून म्हणजे कसं आहे, छान ऐकायला यायचं असेल त्यासाठी माईक असतो ना, आणि माईक जवळ घेऊन पण आणि मग या देशाला आवड बोंबलायचं मला कळत नाही, जो तो असा बोलायचा आहात. तर मला तुमच्या डोक्यातले विचार काय त्याच्याबद्दल बोलूया, तुमचे प्रश्न आपण काय बोलूया, त्यासाठी म्हटलं की माईक तिकडे फिरव. मला काय इथे कुणाला शहाणपणा शिकवायचा नाही, मी उलट हे समजून घ्यायला आलोय इथं असं काय घडलं की झिरो बजेट इलेक्शन म्हणून संकल्पना राबवली गेली आणि सरपंच निवडून आला. तर माझ्या दोन बहिणी लिंबाच्यावाडीला समजा आहेत, तर लिंबाच्यावाडीची अवस्था काय आहे, एक शिवेंद्रराजे भोसले एका बाजूला आणि उदयनराजे एका बाजूला, हे सख्खे भाऊ, पण आमच्या दो ते दोघं इलेक्शन लढवतात, आमच्या दोघं बहिणींची भांडणं झाली, सगळ्यात मोठी बहीण सगळ्यात लहान बहीण, त्याच्यावरनं त्यांच्या घरात मारामाऱ्या झाल्या. मी म्हणलं अरे यांचा काय हे राजांचा संबंध आहे, तुमचं काय भलं करणार का चांगलं करणार, तुम्ही का भांडताय? तर पक्षापक्षाच्या भांडणामध्ये आपली जी नाती आहे ती बिघडायला लागली. हे स्पष्ट माझ्या घरात बहिणीचं उदाहरण आहे. आणि मग दोन वर्ष ते ब बोलत नव्हत्या, मग बोलायचं तर मग कधी कोण नसताना दोघी एकमेकाला भेटायच्या, की लगेच नवऱ्यानं खाली गेली टिसोय तिकडे भेटायला. तर अशी परिस्थिती म्हणजे राजकारण कुठपर्यंत जावं नात्यांपर्यंत, तर तसं व्हायला नकोय. मला असं वाटतं की तुम्हाला खरोखर खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. आणि सह्याद्री गेवराईचं नाव घेऊन जर शिवदास इथं आम्ही आलो, इथं झाडं उभी केली, ही फार चांगली गोष्ट आहे. पुढच्या पिढ्यांसाठी ही झाडं खूप काम करणार आहेत, तर ती झाडं आपल्या पुढच्या पिढ्यांना उपयोगाला पडतीलच पडतील. पण शिवदासला पण आमचं एक आव्हान असेल की पुढच्या पाच वर्षात तुझा जो काही आदर्श असेल तो पुढच्या आम्हाला महाराष्ट्रभर सरपंच निवडणुकीला आता एक श्री श्री रविशंकर यांच्या वतीनं भारतात महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांची एक मिळ हे होणार आहे, परिषद होणार आहे, त्याच्यासाठी मला निमंत्रण आलं आहे. तर मी काही त्यांना हो नाही सांगितलं, मला एक बरं कारण असतं, नको म्हणायचं असेल तर शूटिंग आहे म्हणून सांगायचं आणि जायचं नाही. पण मी हा अनुभव बघेन आणि मग त्या परिषदेत जाईन. यापूर्वी पण सरपंच परिषदेच्या सरपंचांना माझं आव्हान सुधारलं ना देश सुधारतो, वर्ण सुधारायचा प्रयत्न केला ना काय लय अवघड आहे, आपलं जगणंच हैराण करून टाकलंय आता. त्यामुळं आपली मतं विकली जावं देऊ नका. मी एकदा कधीतरी म्हटलं होतं की एका क्वार्टरवरती जर मत बदलणारा मतदार असेल तर त्या देशाची लोकशाही चांगली असू शकत नाही. तर मग आपण जरा माईकचा जरा साधा आवाज काय येत नाही अजून, कोणी पैसे दिले असं जाहीर लोक घरातले जेव्हा बोलायला लागतात की पैसे म्हणजे मतं द्या सांगायला येत नाहीत, काही नाही आता हळदी कुंकू होतं म्हणून मुद्दामच आलो तर तुम्हाला साडी दिली, म्हणजे नकळत तुमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न चालतोय. तर तसं व्हायला नाही पाहिजे. मत विकलं, कणा मोडल्यानंतर माणूस जगू शकतो का? तसं तुमचं मत विकलं की तुमचा कणा मोडतो, तुम्हाला बोलायचा अधिकार राहत नाही.
तर मला वाटतं काय होईल की हे जे कार्यकर्ते असतात किंवा कार्यकर्त्याच्या नावाखाली काम करणारे दलाल असतात, हे तुमच्यामध्ये येऊन तुमच्या जातीचं, तुमच्या आळीचं, तुमच्या कंपनीचं, म्हणजे मी जाहीर करत नाही ना, पण माझा एक नगरसेवक मित्र आहे, तो समजा क्ष कंपनीची दोनशे माणसं, त्यांना इलेक्शनच्या आधी महिन्याला दर रविवारी त्यांना एक वीस किलोचं मटण, वीस बाटल्या आणि ती पार्टी चाललेली असते. म्हणजे न कळत त्यांनी ते मतच विकलं ना लोकशाहीतलं. आणि अशा पद्धतीनं हळूहळू हळूहळू आपलं मत विकतो, आपल्याला बोलण्याचा अधिकार राहत नाही. म्हणजे एखाद्यानं सरपंचाला वचन दिलं की मी तुमचं हे हे काम करून देईन, नाही दिलं तर गावानं घेरलं पाहिजे, त्याला जागावर हलू दिलं नाही पाहिजे. आमदाराने सांगितलं की मी हे हे करतो, केलंच नाही. जर तरी पैसेच घेतले असतील तुम्ही सगळ्यांनी तर तो तुम्हाला ऐकणारच नाही. एवढं सगळं शक्य होणार आहे की नाही मला माहिती नाही. त्याआधी मॅडमनी तहसीलदार मॅडमनी सांगितलं होतं की मी त्या ह्याच्यात पण आहे. भारत निवडणूक आयोगाकडील सूचनेनुसार दोनशे सत्याऐंशी लासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंतिम मतदार यादी मतदान केंद्रावर चावडीमध्ये तसेच तहसील कार्यालयामध्ये प्रसिद्ध याची खात्री करावी. सिरियसली सगळ्यांनी जाऊन हे बघा, करा. तसेच ज्यांचे अठरा ते एकोणीस वर्षे वयोगटातील मतदारांनी, अठरा ते एकोणीस नाही, अठरा नंतरच्या सगळ्या मतदारांनी ज्यांना वाटलं की आपण आता मतदानासाठी लायक झालेलो आहोत, मतदारांनी अजून नाव नोंदणी केली नाही, अशा नवीन मतदारांनी आपले नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी विहित नमुन्यातील फॉर्म मतदान केंद्रावर अधिकारी बी एल ओ म्हणजे काय, मतदान केंद्र जे आहे याच्याकडे परिपूर्ण अर्ज भरून देऊन आपली नावे नोंदणी करण्याबाबत प्रशासनाच्या वतीने आवाहन करीत आहे. तर सगळ्यांनी मतदार यादीत आपले नाव नोंदवा, फॉर्म भरा, आपला अधिकार आहे, आपली लोकशाही आपल्याला जपायची आहे. आणि सत्तर वर्षामधला हिशोब जर बघितला तर तो फार वाईट पद्धतीनं पुढे आलेला आहे. अतिशय आपल्या कल्पनेच्या बाहेरचं लोकशाही आता चालू आहे. पक्ष म्हणजे भारत, हा पक्ष म्हणजे भारत का तो पक्ष म्हणजे भारत असं असताना पक्षाचं मुख्य म्हणजेच देशाचं सगळं संविधान चालवतो का ना, अशा परिस्थितीमध्ये मतदारांनी आपलं मत, मला एक असं आवाहन करायचं आहे की ज्यांनी निवडून आले आमदार खासदार असतील आणि ज्यांचा तुमचा प्रत्यक्ष अनुभव, अभ्यास करा, माहिती घ्या, जर काम चांगलं केलं नसेल त्यांना परत मत का देता आणि नवीन चांगले उमेदवार असतील त्यांना मतदान का करत नाही, तर याचा अभ्यास करणं आपल्याला फार गरजेचं आहे. नाहीतर काय होईल की आपण फसवले जातो तो फसवलेच जातो आणि सगळंच वाईट चाललं असं मी म्हणणार नाही.
आणि आपली सहनशीलता म्हणजे आपल्याकडे काही पर्याय नसतो. आपण मतदान केलं, त्यानंतर मग आमदार झाला, आमदार आणि मुख्यमंत्री कोण ठरवायचं आपल्या हातात राहत नाही ना. मग जे आमदार निवडून आले त्यांनी ह्या पक्षात त्या पक्षात जायचं म्हणलं तरी आपल्या हातात काय राहत नाही ना. म्हणजे मतदाराची अवस्था किती केविलवाणी आहे ना. अशा वेळेला आपण विचार करायला पाहिजे की आपलं मत नीट नेमक्या अचूक माणसाजवळ गेलं पाहिजे आणि नंतर आपली चूक सुधारायचा चान्स आपल्याला राहत नाही. तर आदरणीय धुळगावच्या सगळ्या महिलांचं, फक्त महिलांचा पुढाकार आहे म्हणून त्यांचा पण जे पुरुष आहेत, मग चांगले मतदार आहेत, त्यांनी पण हा विचार केला, सगळ्यांचं अभिनंदन. आणि जे पक्षाचाच विचार करतात, म्हणजे ते वाईटच विचार करतात असं नाही, पण पक्षात जर काही असं वाईट चालत असेल, तुम्हाला जर वरूनच पेट्या भरून येत असतील, इतके पैसे वाटा, तर कृपया त्यांनी स्वतःला विचार करायला पाहिजे की आपण दलाली करतोय का, भडवेगिरी करतोय का आपण, की मतं विकायला आपल्याला सोडले का. तर मतदान ही फार वेगळी गोष्ट आहे ना, देशाची गोष्ट आहे. तर तेवढा जरा प्रामाणिकपणे चांगला विचार करावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि लावली झाडांना पुढे वाढताना ही जी लहान मुलं आहेत त्यांना पुढे करेल, ही आमच्या मागच्या पिढीने केलेली आमच्यासाठी सवय आहे. आणि अशा बऱ्याच पिढ्यांचा राग पण येईल की आमची चांगली झाडं होती ती ह्या पिढीने घालवली. तर मला वाटतं आपण जास्तीत जास्त झाडं लावू, वाचवू, वाढवू याचा प्रयत्न करू, मग पशुपक्षी येतील. मी इथल्या शाळांना आवाहन करेन, तू हा शिक्षकच आहे, हे कोण रे गडबड करते इकडं? तर मी असं सांगेन की झाड, माणूस आणि देव ह्याच्यातले फरक तुम्ही सगळ्यांनी स्वतः लिहून काढून एक पुस्तक बनवा. की झाड वाढतं, आपण उठल्यापासून श्वासोश्वास घेतल्याशिवाय जगत नाही, हे झाडामुळे होतं. आपण अन्नाचा घास कुठलाही गव म्हणजे भात, ज्वारी, बाजरी काय असं, हे गवताचे प्रकार आहेत. म्हणजे गवत सुद्धा किती महत्वाचं आहे, त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही. म्हणजे मग झाडामुळे जगतो तर सगळ्यात मोठा देव कोण असेल की ज्याच्यामुळे आपण जगतो? झाड असलं पाहिजे ना. आता माणूस काय करतो, तो झाडांना तोडतो, देवळांना बांधतो. तर देऊळ स्वतः कधी उगवतं का? ते बांधावं लागतं ना. झाड स्वतः उगवतं आणि देवळासारखं दिसतं ना मस्त. कुठलंही झाड जर एकटं बघितलं तर ते तुम्हाला देवळासारखंच दिसेल आणि त्याच्यात आत्मा आहे हे पण दिसेल. म्हणजे दरवर्षी त्याला फळं पण येतात, फुलं पण येतात, मोहर पण येतो, सावली पण देतात, पशुपक्षी पण येतात. मग अजून दुसरा देव कसा असेल? आणि देवळात गेलं नाही तर कचरा होतोच आहे. मग देवळात कधी माणसाशिवाय कोणी जातं का? किडा, मुंगी, कुत्रं, मांजर, गाय, गोळ्या, गोरी जातात का देवळात? नाही. पण झाडाकडे जातात की नाही? मग देव महत्वाचा, झाड महत्वाचं का माणूस महत्वाचा, हे तुम्हीच ठरवा, त्याप्रमाणे तुम्ही वागा. आता मी तुम्हाला बोलेन की तुम्हाला काही जर विचारायचं असेल मला, आपण गप्पा मारू. इथं काही व्यासपीठावर असतात ते लई शहाणे असतात अशातला भाग नाही. व्यासपीठावर लई मूर्ख माणसं असतात.
खरं सांगतो तुम्हाला, लई मूर्ख माणसांना व्यासपीठावर यायला लागतं आपल्याला, आयुष्य त्याच्यात जातं आपल्याला की यांनी कधी कधी नीट खरं वागले नाही, यांनी किती फ्रॉड केलाय, यांनी किती पैसे खाल्ले, यांनी किती आपल्या जमिनी लुटल्यात, यांनी किती आक्रमण केलंय, तीच माणसं व्यासपीठावर असतात आणि त्यांचं आपल्याला ऐकायला ऐकावं लागतं की नाही. मग त्यामुळे असं मला असं वाटतं की तुम्हाला जर वाटत असेल काय तर तुम्ही माईक द्या, कुणाला बोलायचं असेल तर बोलू, मीच नाही कोणी पण.